Dombivalit घरकाम करणाऱ्या नोकरानं घरात चोरी केल्याची घटना समोर आली आहे. घरकाम करणाऱ्या नोकरानं आपल्या मेहुणा आणि अन्य दोन साथीदारांसोबत चोरी केली. मात्र एका रिक्षा चालकाच्या मदतीनं विष्णुनगर पोलिसांनी तीन चोरट्यांना अटक करून चोरी गेलेले पंधरा लाख रुपयांचा ऐवज हस्तगत केलाय.
अ, राजूनगर DOMBIVALI वेस्ट ह्या ठिकाणी कुंदन म्हात्रे आणि त्याचं अ, कुटुंब राहतं आणि एकोणतीस तारखे सत्तावीस तारखेला त्यांच्या घरी चोरी झाल्याची अ, खबर आम्हाला मिळाली. त्याप्रमाणे आपण आम्ही दु गुन्हा दाखल केला. याच्यात मेन इन्व्हॉल्वमेंट त्यांचा जो वॉचमन होता सागर थापा हा गायब असल्यानं त्याच्यावरच संशयाची सुई गेली आणि त्याच्यावरच गुन्हा दाखल केला. पहिला साडेपंधरा लाखाची चोरी असल्याचं प्रथमदर्शनी अ, गुन्हा दाखल झाला. त्यानंतर अ, तपास करत असताना आमचे डी बी टीमचे अधिकारी A P I Lokhande, P S I Bhavar आणि इतर त्यांचे सहकारी यांनी तपास करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अ, याच्यातला जो मास्टर माइंड आहे, जो सागर थापाचा मेहुणा आहे लील बहादूर कामी, याला पहिलं कामोठ्यातून अटक केलं. त्याच्यानंतर तपासामध्ये अ, दुसरा आरोपी अ, पुण्याला गेला अशी माहिती मिळाल्यानंतर प्रथम पुणे आणि त्यानंतर बेंगलोर इथून तपास करून आणखीन दोन आरोपी अरेस्ट केले. त्याच्यामध्ये जवळजवळ सात लाखाची अ, गुन्ह्यातील मालमत्ता आम्ही रिकवर केलेली आहे आणि त्याच्यासोबत अजून जो मेन मास्टर याच्यातला जो वॉचमन आहे सागर थापा, तो अजून आम्हाला मिळालेला नाही आहे. त्याचाही तपास जारी आहे. इतरही साक्षी अ, साथीदार असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
त्यांच्यावर गुन्हा अगोदर होता का?
यातला जो मास्टर माइंड आहे आणि पहिला जो अरेस्ट केलेला आहे लील बहादूर अ, कामी, याच्याविरुद्ध तीन गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी एक वसईला आहे आणि दोन तेलंगणामध्ये. त्या तेलंगणाच्या अ, केसेसमध्ये त्यानं जवळजवळ दीड वर्ष सजा भोगलेली आहे आणि सध्या आम्ही इतर दोन सा त्याचे साथीदार अटक केलेले आहेत. अ, टेक बहादूर शाही आणि मन बहादूर अ, शाही त्यांनाही अरेस्ट केलेलं आहे. क- थापाचा अजून तपास चालू आहे.